छोले मसाला नाव ऐकताच सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी पंजाबी स्टाईल छोले म्हटलं की आवडतोच. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणारे छोले पाहणार आहोत. तर छोले करायचं म्हटलं की फार पसारा होतो, वेळ लागतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्यासाठी साधा सोपा हा व्हिडिओ आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काळा चहा किंवा डिकॉक्शन म्हणजेच आपल्याला फक्त पाण्यामध्ये साखर वगैरे टाकायचं नाही, अर्धा चमचा पत्ती टाकून पाणी उकळून घ्यायचं. एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा पत्ती टाकून घेतलेली आहे, उकळल्यानंतर गाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी बाजूला ठेवूया. इथे मी 1.5 कप छोले रात्रभर भिजत ठेवलेले होते. तर काबुली चना म्हणू शकता, याला छोले म्हणू शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी छान भिजल्या गेलेला आहे, एक्स्ट्राचं पाणी काढून टाकूया. छोले करायचे म्हटलं की त्यामध्ये खडे मसाले टाकलं की त्याची चव अप्रतिम येते. तर इथे मी 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल, एक मोठी वेलची, 5 ते 6 लवंगा आणि 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला छोले पटकन करायचं आहे, त्यासाठी कुकर वापरलेला आहे. तर कुकरमध्ये इथे मी 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर घेतलेले खडे मसाले यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे आलं लसणाचं जाडसर असं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे मोठ्या फोडी चिरून मिक्सरला फिरून घेतलेला आहे. त्याची प्युरी यामध्ये टाकून हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे छान पिकलेले टोमॅटो ते सुद्धा मिक्सरला फिरवलेलं होतं, ते यामध्ये टाकून परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी घेतलेला आहे चमचाभर इतकं, तर इथे आपण बेसिक मसाले घेतलेले आहे. तर चमचाभर इतकं धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड. आता हे सगळं पावडर मसाले आपल्याला या वाटणामध्ये टाकून घ्यायचं आहे. कांदा टमाट्याची पेस्ट जास्त वेळ परतायचं म्हणजे चव छान येते भाजीला. आणि सोबतच 2 चमचे इतकं इथे मी छोले मसाला टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये छोले मसाला टाकलं की अगदी ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल हे भाजी तयार होते. त्यानंतर आता हे वाटण आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचं आहे, त्यासाठी अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सोबतच चवीपुरतं मीठ म्हणजे भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आणखीन एक 3 ते 4 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. झाकण अर्धवट लावायचं आहे. 2 मिनिटं याला वाफून घ्यायचं आहे. कमी गॅसवर वाफवायचं म्हणजे छान असं हे वाटण वाफल्या जाते. मधात 1 ते 2 वेळेस उघडून आपल्याला चेक करत राहायचं आहे. तेल साईडला सुटलं की यामध्ये आपल्याला 2 चमचे कसुरी मेथी आणि मुठभर कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर भिजून घेतलेले जे छोले किंवा काबुली चना होता ते यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
लगेचच आपल्याला पाणी टाकायचं नाही, अर्धवट झाकण लावून एखाद मिनटं वाफून घ्यायचं, म्हणजे छोल्यामध्ये हे मसाल्याचा स्वाद सगळा येतो. तयार करून घेतलेलं जे काळा चहा डिकॉशनचं पाणी जे होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर एक ग्लास होतं, आता इथे पुरेसं पाणी वाटत नाही, त्यामुळे आणखीन अर्धा ग्लास इतकं टाकून घेतलेलं आहे. टोटल 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्तीचं पाणी वापरायचं नाही, शिजल्यानंतर आणखीन तुम्ही टाकू शकता. एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला झाकण लावून कुकरचा 4 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर इथे साधारण 4 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कुकर पूर्णपणे थंड झालं की आपलं हे छोले मस्त तयार झालेलं आहे. घाई गडबडीमध्ये जर करत असाल तर नक्की तुम्ही कुकरचा वापर करा, मस्त चमचमीत छोले तयार होतात. साधी सोपी पद्धत आहे. एक वेळेस छोले शिजून घ्या, परत त्याची ग्रेव्ही करा, हे सगळं करण्यापेक्षा भांड्याचा जास्त पसारा न करता, अगदी जास्तीचा टेन्शन न घेता पटकन होणारे हे छोले आहेत. मस्त गाळ असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदा जर या पद्धतीने करताल तर तुम्हाला परत हीच पद्धत वापरावे असं वाटणार. जर तुम्हाला हे डब्याला द्यायचे असेल तर भाजी अशीच ठेवा, घरी खायची असेल तर थोडीशी आणखीन यामध्ये गरम पाणी टाकून एकसारखं शिजून घेऊ शकता अर्ध्या मिनिटासाठी. तर मी हे डब्याला करत आहे, त्यामुळे भाजी अशीच ठेवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.